मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी. मुरुम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मुरुम पोलीस ठाण्यापर्यंत मुस्लिम बांधवाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला व तसेच काही दिवसापूर्वी रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरला बेट यांनी मौजे पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सप्ताहादरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर मुस्लिम धर्माची व धर्मगुरूंची प्रतिमा मलिन होईल असं जाणीवपूर्वक प्रवचन केलं होतं. यामुळं समाजाच्या भावना दुखावल्या असून दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी अशी मागणी मुरुम शहर मुस्लिम बांधवाच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्याकडे करण्यात आली असून या संदर्भातचं निवेदन दिनांक 18 रोजी मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप दहिफळे यांच्याकडे देण्यात आलं. निवेदनात असं म्हटलं आहे की भारतात 1 कोटीपेक्षा अधिक मुस्लिमांनी इस्लाम सोडला आहे. 10-20 वर्ष ज्यांनी मौलाना म्हणून काम केलं आहे त्यांनी इस्लामचा सूक्ष्म अभ्यास केला असता त्यांना यात अन्याय अत्याचार शिवाय काही आढळून न आल्यानं त्यांनी इस्लाम धर्म सोडून दिला आहे. मोहम्मद पैगंबर यांनी वयाच्या 50व्या वर्षी 6 वर्षाच्या मुलीसोबत विवाह केला. ज्यांची आदर्शच अत्याचारी आहेत त्यांच्याविषयी अजून काय सांगायचं, अशा स्वरूपाचं त्या प्रवचनामध्ये मुस्लिम धर्माबाबत मोठ्या प्रमाणावर अनेक वक्तव्य रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज, सरलाबेट, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी केलं आहे. रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज यांच्या या वक्तव्यामुळं समस्त मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या गेल्या आहेत. त्यामुळं रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच कोलकाता येथे महिला डॉक्टरचा बलात्कार करून क्रूर हत्या करणाऱ्या नराधमास कठोर कारवाई करून अटक करण्यात यावी. तसेच बांगलादेश येथे हिंदू समाज बांधवावरील झालेल्या अत्याचाराविरोधात या निवेदनात जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर तेथील समाजकंटकाकडून होत असलेले हल्ले तात्काळ थांबविण्यासाठी केंद्र सरकारनं पुढाकार घ्यावा अशी विनंती निवेदनात करण्यात आली आहे. सदर निवेदन मुरुम पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांना देण्यात आलं. निवेदनावर मुरुम मुस्लिम बांधवाच्या मौलाना शौकत नदाफ, मौलाना आयुब, मौलाना अब्बास, राजू मुल्ला, बाबा कुरेशी, नदीम इनामदार, आरिफ कुरेशी, निसार शेख, अशफाक मासुलदार, आयुब चाऊस व तसेच मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वक्तव्य केल्याबद्दल. परंतु आपल्या शांततापूर्ण शहरामध्ये त्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही. त्याच्यासाठी मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो आणि आपण जे निवेदन दिलेलं आहे त्याबाबत सिन्नर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, त्यावर कारवाई चालू आहे. तसंच कोलकात्याला डॉक्टर महिलेवर बलात्कार झाला किंवा अत्याचार झालेला आहे, त्या बाबतीत देखील कलकत्ता पोलीस हे सक्षमपणे तपास करत आहेत. त्यामुळे आपले जे म्हणणं आहे ते मी त्या वरिष्ठांना आणि शासनापर्यंत पोहोचवतो.
है। क्यों तो इंसान का ये काम ही नहीं है. एक तो जानवर से भी बदतर जो है उस शख्स का काम है, क्या उसका भी कंडम करते हैं. और दूसरा जो बांग्लादेश का जो मसला है, इसी ताल्लुक से जुड़ा हुआ हूँ. अगर कोई वहाँ पर हिंसा हो रही है, कोई भी मजहब हिंसा नहीं सिखाता, हम उसका भी कंडम करते हैं. अगर वो हिंसा हो रही है तो उसका कंडम करते हैं. बहरहाल बहुत सारे मुद्दे थे, इसके लिए हम यहाँ पर जमा हुए हैं और उसका निर्णय जा रहे हैं. अल्लाह हम सबको नजर बद से बचाए, हिंदुस्तान शान को सलामत रखे और हमेशा भाईचारे को कायम रखे. अल्लाह की तौफीक।